जव्हार तालुक्यातील माळघर दापटी गावाजवळ रस्त्याने प्रवास करत असताना प्राथमिक शिक्षक कैलास जाधव यांना रस्त्यावर एका महिलेची पर्स पडलेली दिसली. त्यामुळे मनाची तयारी करून पर्स उचलली. पर्स उघडून पाहिली असता त्या सोन्याची व चांदीच्या वस्तू, रोख रक्कम तसेच आधार card, A T M card, मतदान कार्ड होते. त्यावर सदर महिलेच्या घरचा पत्ता सरांनी संबंधित महिलेला माळघर दापटी, तालुका जव्हार, जिल्हा पालघर येथील रहिवाशी असल्यामुळे त्या गावातील स्थानिक समाजसेवक नारायण गावित, भाऊदादा, नलिनीताई यांच्या सहकार्याने महिलेपर्यंत पोहोचून त्या महिलेची पर्स म्हणजेच लता गोपाळ पढेर यांना कैलास जाधव यांनी त्यांच्या पर्समधील सोन्या चांदीच्या वस्तू व त्यामधील रोख रक्कम त्यांच्या ताब्यात देण्यात आल्याने त्या खूप खुश व आनंदी झाल्या. त्या म्हणाल्या की मी मोलमजुरी करून नाशिक भागात गवंडी कामासाठी जाते, तेव्हा माझ्या पिशवीतून पर्स रस्त्यावर पडली. खूप वेळानंतर लक्षात आले तेव्हा खूप शोधून पाहिले, परंतु पर्स मिळाली नाही. पण जाधव सरांनी देव माणसाला मिळाली आणि त्यांनी प्रामाणिकपणे आमच्या घरी येऊन मला माझी पर्स ताब्यात दिली. मी कैलास जाधव सर यांचे मनापासून आभार मानते. मी घटना व हे उपकार कधीच विसरू शकत नाही, असे बोलून कैलास जाधव सरांचे त्यांनी आभार मानले. त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता, एवढ्या त्या आनंदी झाल्या होत्या. अशी माणुसकी व प्रामाणिकपणामुळे कैलास जाधव सरांचा आदर्श स- घेऊन जगणे, त्यांच्या कौतुकास्पद कार्याबद्दल चर्चा संपूर्ण जव्हार तालुक्यात रंगली आहे.